जय शिवराय मित्रांनो, आज अठ्ठावीस तारीख आहे. महाराष्ट्रामध्ये रात्री भरणीपुरता तर काही ठिकाणी चांगला असा पाऊस झाला आहे. आता थोडेसे काही भाग राहिले आहेत, पुणे साईड, सातारा, सांगली साईड, अहिल्यानगरमध्ये सुद्धा काही मोजके भाग राहिले, तर त्यांना आज संध्याकाळपर्यंत आवर्जून तो पाऊस होणार आहे. पावसाची कंडिशन ही एका आणि दोन दिवसात पूर्ण व्याप्तीची नाही आहे, हे पहिल्यापासून सांगत आलेलो आहे. खानदेशमधल्या अनेक भागांना सुद्धा आज तो पाऊस दाखल होणार आहे अठ्ठावीसच्या संध्याकाळपर्यंत. राज्यातल्या या पावसाचा सगळा पराक्रम जो आहे तो दिनांक सहा तारखेपर्यंत कायम आहे. पण मधल्या काळामध्ये दोन तीन दिवस पाऊस थोडा गॅप घेईल, म्हणजे कमी प्रमाणात होईल. वातावरण पावसाळी हे राहणार आहे. एक एकोणतीस, तीस, एकतीस असे काय एक दोन तारखेपर्यंतचा भाग आहे. आणि एकंदरीत मराठवाडा विदर्भामध्ये सुद्धा आजही मेघगर्जनेचा पाऊस आहे सर्व भागामध्ये. विशेष आणि सविस्तर माहिती आपण ऑलरेडी फेसबुकवरती व्हिडिओ दिलेला आहे, पुन्हाही देणार आहोत. त्यामुळे फेसबुकला देखील फॉलो करण्याचा प्रयत्न करा, इंस्टाग्रामसारखंच. धन्यवाद. जय शिवराय.